खुलताबाद येथील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार परसराम बारगळ यांची भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मंत्री अतुल सावे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडो महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांची या रॅलीत उपस्थिती होती. या रॅली दरम्यान मंत्री अतुल सावे यांनी नागरिकांना भाजप उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन केले.
नमस्कार,
सप्रेम नमस्कार.
मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या खुलताबाद नगर परिषदे.
परसराम आप्पा तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता.
आपल्या लोकप्रतिनिधीची.
आजच्या वातावरणामध्ये तुम्हाला कसं वाटतं?
आज खुलताबादमध्ये अतिशय चांगलं वातावरण भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार बारगळजी आणि त्यांचे सगळे सहकारी आज या रॅलीमध्ये सहभागी आहेत आणि या रॅलीमध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला नागरिकांचा, रहिवाशांचा मिळतोय, मला नक्कीच खात्री आहे की या खुलताबादचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा शंभर टक्के निवडून येईल.
बरं, हा जन मतदानच्या रूपात मध्ये कधी हे झाला तर?
शंभर टक्के मतांमध्ये हे परिवर्तन होणार. हे सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टीला मतदान.